हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा Jidnyasa Gurukulamमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या सोबत नाईक फॅमिली आहे आणि त्यांनी त्यांच्या मुलीसाठी रियासाठी D M I T test करून घेतलेली आहे. आता अ, पुढे तुम्ही त्यांच्या शब्दात त्यांचा आजचा अनुभव ऐका.
धन्यवाद प्रियाताई. आम्ही आज इथे आलो आणि आमचं सगळंच खरोखर त्यांचं जे नावाप्रमाणे आहे तीनशे साठ डिग्रीनी सगळं काही आमचं बदललं. जे काही आमचं आम्ही आत्तापर्यंतचा प्रवास आमच्या मुलीबद्दलचा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी I Q केला, काउन्सिलिंग केलं, हे केलं, ते केलं आणि सगळ्या ठिकाणून आम्हाला हेच मिळालं की ती काहीच करू शकणार नाही. जे की इथे आल्यानंतर आमचं सगळं तीनशे साठ डिग्रीने फिरलं, अक्षरशः मिरॅकल झालं. Jidnyasa Gurukulamला आमच्याकडनं अनेक अनेक शुभेच्छा आणि प्रिया मॅमला आणि सरांना खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि आज आम्ही खूप इथे सॅटिस्फाईड झालेलो आहोत की आम्हाला कळलं की आमची आमची मुलगी म्हणजे मिरॅकलच आहे. इतके सुंदर तिचे सगळे रिपोर्ट्स आलेले आहेत आणि त्याबद्दल आमचे खूप आभार आहेत. Thank you so much.
आणि आम्हा आम्हाला असं पण वाटतं की आम्ही फार उशिरा पोचलो इथे. ॲक्च्युली आम्हाला आधी कळलं असतं तर आम्हाला या आमच्या मुलीमध्ये बरंच प्रगती दिसली असती आतापर्यंत. पण त्याच्याकरता एनिवे तो जे वेळ गेला तो ह्याच्या पुढे आपल्याला we expect that आमची मुलगी खरोखरच आम्हाला ग्रेट ग्रेट आहेच आणि आम्हाला योग्य डिसिजन पुढे घेता येईल तिच्या करिअर.
आणि आम्हाला करिअर सिलेक्शनही आम्हाला कळलं असतं. ग्रेट आहे, ग्रेट आहे ती. तिच्यासाठी आम्ही डायरेक्शनही छान निवडली असती, हे जर आम्ही आधी केलं असतं.
हो.
आणि आम्हाला प्रत्येक पॅरेंट्सला हे एक स सजेशन आहे की त्यांनी प्रत्येकाने हे D M I T test करावी. कुठल्याही ठिकाणी जाऊन I Q काढा, हे काढा, काहीही न करता फक्त D M I T करावी आणि आपल्या प्रत्येक मुलाचं त्यांनी कल्याण करून घ्यावं, एवढीच आमची त्यांच्यासाठी एक खरोखर एक सजेशन आहे.
हां. हो, आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की इथे येऊन D D D M I T test करून आपल्या मुलाची करून घ्यावी.
Thank you so much.
Thank you so much. Thank you very much.
Thank you, thank you very much.